माय गाव तर असं वाटून राहिलं जसं काही सुनसान, जसं काही गावात लोकच नाही आहे. हा, एकाही गल्लीत एकही बहिणी दिसून राहिली ना इकडे ना तिकडे. आता म्हटलं वावरात काम आहे ना, हा, आणि बाया तर बाप्पा घरातच घुसल्या राहते, बाहेरच नाही निघत, बाहेर निघाले. आता ह्या सूर्य एवढा तिरपून गेला संध्याकाळच्या पायरी, हा 5 साडेपाच वाजून राहिले तरी एक बहिणी दिसून राहिली बाहेर, एक बाई दिसाले. आता पाहतो या सुषमाबाईच्या घरी, हाय का तू सुषमाबाई घरी? इथे इथं दरवाजा लागला दिसून राहिला, काय माहित कुठे गेली तर. हा का तर मारून पाहतो, असन तर निघन मग बाहेर, आणि नाही असली तर मग चालली जाईन घराकडे. काय करू आता, कोणाचे दरवाजे ठोकू बापा मी? सुषमाबाई, अ सुषमाबाई, हाय काय हो घरात? कोणीच नाही आहे का घरात बाप्पा? केव्हापाची आवाज देऊन राहिली? अ सुषमाबाई, काय म्हणतो पुष्पाबाई, काय म्हणून राहिली? अहो माय, किती वेळची हाका देऊन राहिली मी, सुषमाबाई सुषमाबाई, कोणी निघूनच नाही राहिलं होतं बाप्पा घराच्या बाहेर. आता निघाली तू? अहो बिचारे कामाला गेलती, आता तुला तर माहिती आहे आपल्या गावातला मजूर सकाळीच चालला, कामाला गेली आणि आली 2 वाजता कामाहून, आणि जराशी लेटपोट करतो म्हटलं तर डोळाच लागून गेला होता, तर झोपली होती मी. आता ते हाका मारली ना तर उठली, नाही तर पाय झोपलीची झोपलीच राहिली असती. आता संध्याकाळ व्हायचा टाइम येऊन राहिला. हाव माय, तेच तर मी म्हणून राहिली बाप्पा, गावात कोणीच नाही ना कोणी नाही, हा पूर्ण गाव जसं काही सुनसान होऊन गेलं. आणि म्हटलं एक बहिणी दिसून राहिली, एवढा 5ही वाजले तरी कोणीच नाही दिसून राहिलं घराच्या बाहेर. अहो आता कामाची धामाधूम आहे ना, तुला तर माहित आहे सगळीचे कापूस आले म्हणून, आणि साऱ्या बाया चालल्या म्हटलं कामाले, आणि कायचे सकाळपासून चालल्या बिचाऱ्या, आणि तिकडून येते तर थकून जाते जीव, मग करते दुपारी लेटपोट, आणि म्हणून काय दिसणार तुला कोणी बाया, कोणीच नाही म्हटलं, सगळं चाललं कामावर. पण ते जाऊ दे, तू काय म्हणून राहिली होती तर तू आता काय हाक मारली? अव सुषमाबाई, मलाही तर बायाच पाहिजे ना कापसासाठी. आता पाय मी तिकडे गेली होती त्या एरियात, तर म्हणते साऱ्या बाया म्हणते चालल्या म्हणते, कोणीच खाली नाही आहे म्हणते. तर म्हटलं आता कुठं जाऊ कुठं जाऊ करून राहिली, बिचारे माझ्या वावराची शेतातही नाही झाली व काहीच नाही झाली, बायाच नाही भेटून राहिल्या. तर म्हटलं तू इकडे जातो म्हटलं, भेटन तर एक दोघी जणी, पण काय करू आता, एका एकाच्या दरवाजे इंडा लागून राहिलं बायासाठी. पाय सुषमाबाई, तुला तर माहीत आहे आता मी एकटीच पडली, आता ते कशी होती शालूबाई तिच्यासोबत जा, तर आता तुला तर माहीत आहे तिची पोरगी आली तर ते घरीच राहते, आणि आता मी एकटी पडली. आता तिकडच्या तुंग्यात चालली होती तर म्हणते उद्याच्या दिवस म्हणते थोडंसं कसं राहिलं म्हणते, तर त्यानं मला कमी करून टाकलं. आता मी नेहमी त्याच्या तुंग्यात जात नाही ना, तर त्यानं मला नाही म्हणून दिलं, वावरातच नाही म्हटलं. तरी मी विचार करूनच राहिली होती, म्हटलं एखादा हुका मुका येईन म्हटलं तर पाहून घेईन म्हटलं आणि चालली जाईन म्हटलं. काय आहे घरी राहू नाही, तर कसंही गेलं तर येते आपले 300-400 रुपये, कसंही रोजून जाते. आणि घरी राहिलं ना काय आहे, इथं झोपा तिथं झोपा तिथं बसा इथं बसा, अशातच दिवस निघून जाते. पण कसं बा मी तर एकटीच आहे, मग एकटीनं होईन काय तुया? एकटीच आहे का मग तू? मग असं कर ना, शालूबाईला विचारू ना आपण येईन तर. अगं तिची पोरगी आहे ना इथं, काय माहिती येते का नाही येत तर. तुला माहिती का माय तिच्या पोरीसोबत काय झालं तर? पोरगीच.
काऊन काय झालं तिच्या पोरगीसोबत? माहिती तिची पोरगी तर चांगली आहे हो, समजदारही आहे, मस्त आहे तिची पोरगी तर. काय झालं? अगं माय, तिच्या सासरच्या लोकांना म्हटले तिला लय मारलं लय मारलं, आणि अशी आली होती हो बाई ते पार तोंड घेऊन सुचलं होतं तिचं, आणि एकटीच आली म्हटलं, पाठवून दिलं तिच्या नवऱ्यानं, आणि लयच करून राहिले हो तिच्या सासरच्या घरचे. 2-3 दिवस तर बिचारी शालूबाई तिच्यातच होती, आणि त्या पुट्टीची काही तब्येत बरोबर नव्हती, लयच अत्याचार करून राहिली तिच्या सासरच्या घरचे तिच्यावर. तर ते येऊन गेली मग इथं, आणि आता ते शालूबाई राहते घरी तिच्याजवळ. आता तिचे पोट्टीचं मन काही लागून नाही राहिलं, एकटी एकटी बसली राहते, तर शालूबाईचं मन नाही करून राहिलं तिला सोडाले, म्हणून ते काही येऊन नाही राहिली कामं गिमाले. पण जाऊ आपण तिच्या घरी, जरासं पोट्टीला पाहून घेऊ, आणि काय म्हणते चालते का नाही चालत तर कामावर, मन गिन झालं तर मग येऊन जाईल. चलतं काय जराशी तिथं पाहू, जर ते आली तर मग येतो मी, एकटी काही येत नाही, कारण की तू राहीशील तुझ्या कामात आणि मी काय एकटीच काम करेन का एवढ्या मोठ्या वावरात. शालूबाईला विचारू आपण, जर तिनं हाव म्हटलं ना तर मग आम्ही दोघी येऊन जाईल. चल मग तिच्या घराकडे जराशी. हां बरं बरं, मग ते कसं आहे तुला संगमग होऊन जाते, सोबती होऊन जाते, एवढ्या वावरात मोठ्या वावरात एकटीले हुरहुर लागते ना मग. बरोबर म्हणून राहिली तू. चल जराशी मग शालूबाईला विचारून पाहू आणि पोटीला पाहून घेऊ.
नाही राधिका, पहिले घरी ये तर कसं घर दणाणून जाय, असं वाटे का घरात किती काही सुखशांती येऊन गेली. पण आता आता तर जसं खाली वाटून राहिलं घर, पोटी बोलत नाही ना काही नाही, एका जागी बसली राहते फक्त विचार करत. हिच्या सासरचे लोक खरंच खरंच असं मन करते, हिचा बाप जर जिवंत राहिला असता ना तर चांगली अद्दल घडवली असती त्यानं, पण हे पोरगी काही बोलू देत नाही. काय करावं मग आपण? राधिका, अभय राधिका.
हां काय झालं आता, काय म्हणून राहिले?
अहो राधिका म्हटलं 5 वाजले म्हटलं तर चहाची आठवण आली होती. आता तिकडे काही जात नाही पांठेल्याच्या इकडे, तिथं पिऊनच येऊन राहिलो तुम्ही, पण म्हटलं जाऊ दे म्हटलं आज घरचंच चहा पितो म्हटलं. तर कुठे गेली तू? येई चहा करायला लावतो तिले, एखादा कप तू पितो काय, तुझ्यासाठी सांगून दे मग तिले. कुठे गेली तर तू येई?
हो मामाजी, कुठे जाणार आहे मी? ते लोणचं टाकलं होतं, निंबू स्वस्त भेटून राहिले ना, तर लोणचं टाकलं तर तेच पाहून राहिली होती मी. कुणी ठेवलं होतं तर म्हटलं कसं झालं कसं नाही, तर काय म्हणून राहिले तुम्ही?
हो शालू, मी म्हटलं का एखादा कप चहा देणं बनवून, चहाची आठवण आली.
हो हो आणतो, बसा तुम्ही, मी आणतो चहा बनवून. आई तू काय नाही जातं, मी बसली तर आहे, मी आणतो चहा बनवून, तुम्ही दोघं बसा, मी भात आणतो चहा करून. अगं राधिका मीच आणतो, बस तू. काहून नाही, माझ्या आजचा चहा काही चांगला नाही वाटत काय तुले? नाही हो बाई, तू तर मस्त चहा करतं. मग तू बस इथं, मी भात येतो चहा बनवून आणतो, आणि तुम्ही दोघंही बसा इथं, भात करून आणतो मी चहा.
हा सुनबाई, कसं काय राधिकाचं? हा आता आता वाटून राहिलं का थोडीशी निघून राहिली ते तिच्या याच्यातून, नाही तर विचारातच बसली राहते जेव्हा पाहिलं तेव्हा, जेव्हा पाहिलं तेव्हा.
अहो मामाजी, मलाही तिचाच विचार येऊन राहिला, एकटी एकटी बसली राहते विचार करत. पण आपणही काय करणार आहे? तिले म्हटलं का ते सासरच्या लोकांना चांगले अद्दल घडवतो, तर ते ऐकायला तयार नाही आहे. नाही म्हणते, महिन्यानंच जर गेली तर माझ्या घर चांगलंच होऊन जाईल म्हणते सगळं काही, पण ते ननद काही जायचं नाव नाही घेऊन राहिली, काय करावं मग?
आणि ते सांगे का माझ्या सासरा चांगला आहे. हां, आणि सासू काही एवढी बदमाश नाही आहे म्हणते, तर तिच्या सासऱ्यानं एक फोन नाही लावला. हां, सासऱ्यानं तर जाऊ द्या, तिच्या नवऱ्याने एकही फोन नाही लावला ना तिच्या सासूचा आला. कसे लोक भेटले काय माहीत. पोरीचं सगळं वाटोळं होऊन गेलं म्हटलं. पण हे पोरगी काही ऐकायला तयार नाही आहे. आता त्या दिवशी आली होती ना चित्राबाई, ते म्हणे ना, म्हणे तिचा भाऊ पोलिसात आहे म्हणे, आपण एक तक्रार नोंदून घेऊ म्हणे पोलीस स्टेशनमध्ये. तर हे पोरगी नाहीच म्हणे, नाहीच म्हणे. काय करावं काही समजून नाही राहिलं आपल्याला. करायले डोकं काही आपलं काम करत नाही. आणि पोरीले असं पाहिलं का असा जीव जायते का काही विचारूच नका.
आपल्या पोरीवर त्याने एवढा अत्याचार केला, एक तर तक्रार नोंदूनच द्यायला पाहिजे होती त्या, नोंदून द्यायले. हा, त्याला चांगली अद्दल घडवली असती आपण. पण हे पोरगी काही ऐकत नाही. हिले म्हटलं तिच्या सासूरवाडीचीच लागते. एवढं मारलं तरी त्याच्या नवऱ्यानं एक फोनही नाही केला. हा, पण तरी हिले नवऱ्याचीच लागते. कसं करावं मग आता?
नाही बाबा, आता राधिकाचं ऐकून काही चालणार नाही. जर जास्त दिवस झाले तर अजून मग गोष्ट वाढून जाईल. म्हणून आता 2-3 दिवस अजून वाट पाहतो आणि काय आहे ते चित्राबाईले भेटतो आणि करा म्हणून काय करायचं आहे तर तुम्हीच. ह्या पोरीच्या मनानं चालावं लागेल काय? एवढा अत्याचार सहन करा नाही. हां, हे सहन करून घेईन, पण आपला जीव किती दुखन याची काही येईल कल्पनाच नाही आहे.
जाऊ दे, ऐकन ते म्हणून ह्याच गोष्टी करून राहिली म्हणून. कसं आहे, तिचा जरासा चेहरा चांगला वाटून राहिला तर अजून विचारात पडून जाईन पोरगी. बस तुम्ही जरासा आणते मग राधिका चहा आणते आणि चहा पिऊन घेतो.
बरं मामाजी, मी पाहतो राधिकानं चहा केला का नाही केला तर. शालूबाई, हो शालूबाई.
अरे कोण आलं?
मी होय ना, सुषमा होय ना. शालूबाईला भेटायला आली होती, हाय का ते घरात?
हो हो, हाय ना हाय. आवाज दे ना तिले.
हा माय सुषमा, केव्हा आली हो? काय हो माय शालूबाई, तू तर दिसूनही नाही राहिली. हां, कुठंच नाही दिसून राहिली, घराच्या बाहेर निघून राहिली का नाही निघून राहिली बाप्पा तू? नाही हो सुषमा, तसं काही आहे नाही. आता तुला तर माहिती आहे राधिका आली म्हणून, त्याच्यानं नाही काय घरच्या बाहेर चाललीच नाही मी. आता ते पोटी एकटी राहते बसली आणि काय जाऊ तिला सोडून, आणि मग घरातले काम पुरून जाते. मग काही बाहेर काय निघावं आणि काय नाही, आणि साऱ्या बाया कामावर चालल्या, कोणाजवळ जाऊन बसावं आपण, एकटंच बसावं काय सांग आता तू. हो माय, समजलं मला राधिकाचं. त्या दिवशी मी तिकडे गेली होती रेखा काकूच्या इकडे, तर तिकडेच सांगितल्या म्हणे असं असं झालं म्हणे, राधिकासोबत म्हणे लय अत्याचार करून राहिले म्हणे तिच्या सासरचे लोक म्हणे. तर येतो म्हटलं तू इकडे, पण मी कामाला चालली होती हो, म्हणून मला काही येणं झालं नाही, नाही तर मग आली असती मी राधिकाले पाहाले. आता तुला तर माहीत आहे, आता दीडी दीडीनं चालू आहे बायका, किलोचाही कापूस आहे त्याच्यात, रोजाचाही आहे, आणि काय हो त्याच्यातच चाललं जाते साराचा सारा दिवस.
हो ना, बरोबर आहे ना. आता कामाचे दिवस आहे ना, आता होकेची तडतडी आहे, सगळे कास्तकाराचे कामं एका वेळेसच येते की नाही, तर काय तडतड होऊन जाते मग कामाची. तर कुठे गेली राधिका, दिसून नाही राहिली? अव मामाची म्हणे चहा कर म्हणे, तर ते म्हणे मीच आणतो म्हणे चहा करून म्हणे, तर ते अंदर गेली चहा करायसाठी. आणि मग मी तर बसली होती, तर मी चालली गेली, तर तिथं जाऊनच राहिली होती, तर तो आवाज आला तर तशीच पलटत आली. म्हटलं काय म्हणते, म्हटलं सुषमाचा आवाज येऊन राहिला बाबा म्हटलं ह्या, तर म्हणून मी तशीच पलटत येऊन गेली. अव म्या म्हटलं हे आली होती ना पुष्पाबाई आली होती घरी, तर म्हणे बाया आहे काय म्हणे, तिच्या वावरात बाया पाहिजे. तर म्या म्हटलं बाप्पा मी तर शालूबाईसोबत जाऊ म्हटलं. आता मी कशी एकटीच भटकून गेली, तिकडच्या तुंग्यात गेलती, तिथं होतं कालपर्यंत काम, आजही होतं. आता ते काय झालं, कमी बायाचं राहिलं म्हणते, तर ते म्हणे आम्ही आम्हीच जातो म्हणे. आता त्या तुंग्याचं सोडून आपल्याला नेते काय? आणि मग म्हटलं जाऊ दे म्हटलं, मग मला काही होका नव्हता. आता हे पुष्पाबाई आली तर म्हणे चलतं काय म्हणे. आता तू सांग, एकटी हे तिचं काम करते, आता तिच्या वावरात भाजीपालाही आहे, ते कधी कधी भाजीपाला ते चालली जाते, मग एवढ्या मोठ्या वावरात आपण एकटंच राहीन काय? म्हणून म्हटलं शालूबाईला विचारून घेऊ म्हटलं काय म्हणते, तर जर तिनं हाव म्हटलं तर मग मला सोबती होऊन जाते. पण तुला तर माहीत आहे मी पोरगी घरी आहे म्हणून. आता मी चाललीच कुठं 4-5 दिवसापासून कामावर, आणि काय करू व? आता मला काही मन लागत नाही, जाऊ दे. शालूबाई चला ना, हा काय करता घरी राहून, राहते ना पोरगी, तिची आप्पाही आहे तेही आहे, राहते. चला ना, आता सीझनचा टाइम आहे ना, हा या सीझनातच तर भेटते. आणि मला बाया पाहिजे ना, माझ्या वावर म्हटलं, माझ्या वावराची शेतातही नाही झाली, काहीच नाही झालं म्हटलं, बायाच नाही भेटून राहिल्या मला. माझ्या वावरातला कापूस पार लपून गेला आणि सगळा त्याला कचरा लागून राहिला, आणि अशानं हलका होऊन जाईल ना कापूस मग. हा तर चला ना, काय करता घरी राहून, मग काम निघून जाते. पण आली का उभी राधिका, कशी आहे बाई तब्येत? चांगली आहे ना सुषमा काकू, चांगली आहे ना तब्येत, आता बरं वाटून राहिलं आता. माय कशी झाली हो तुझी पोरगी, किती रोड रोड होऊन गेली बाप्पा. हा लस रोड झाली ना तुझी पोरगी, पहिले तर मस्त होती. काय सांगू पुष्पाबाई, तिचे सासरचे लोक काही बरोबर नाही आहे. आई जाऊ दे ना, त्याच त्या गोष्टी त्याच त्या गोष्टी, जाऊ दे, जास्त विचार तू करू नको बरं, होईन तसं होईन, पाहू मग काय होते तर. ह्या चहा आणला होता ना म्या आप्पाचीसाठी. आता आप्पा कमी साखरेचा पेते की नाही, कमी गोड पेते ना चहा, तर थोडीशीच साखर टाकली आप्पाच्या चहात. आणि म्हटलं तुझ्यासाठी आणतो म्हटलं, तर त्याच्यात साखर टाकून आणतो म्हटलं. आणि आता सुषमा काकू आणि पुष्पा काकू आल्या, तर म्हटलं त्याच्यासाठी आणून घेतो सोबतच चहा. घ्या आप्पा तुमचा चहा घ्या, याच्यात कमी साखर आहे म्हटलं, तुम्हाला कमी साखर पाहिजे ना, जास्त गोड काही तुम्ही पेत नाही म्हणून कमीच टाकली.
हा मा दे दे, माया राधिकाले सगळं आठवण राहते म्हटलं, बरोबर आणते ते, जसा पाहिजे तसा करून.
तुम्ही बसा काकू, तुमच्यासाठी आणतो चहा, बसा ना. नाही हो बाई, आता बसायला पुरते काय, आता झाडझुडीचा टाइम झाला ना, हा घरी चहा करावंच लागते, 5 वाजता घरी वाट पाहते ना चहाचा. आता तेच मी कामाचं विचारायला आली होती तू आईले, म्हटलं येते काय तर, आता ते येईन तर मयाही रोज होऊन जाईल, नाही तर मग आधी मयाही रोज पडून जाईल ना उद्याचा, तर म्हणून म्हटलं तिला चलतं काय म्हणून. अहो आई चालली जाय तू सुषमा काकूच्या सोबत, आणि तू मला काय टेन्शन घेतो, आता काय मी काय लहान घ्या नाही काय, स्वतःचं ध्यान ठेवतो मी, आणि मी काय एकटी थोडी नाही आहे, आप्पा राहते ना घरी, तू काही टेन्शन नको घेऊ, जाय तू. आता तुला ह्या सीझन राहते आणि मी काय आता काय चालली काय, मी इथंच आहे, मग काही टेन्शन नको घेऊ तू. आणि कसे गण्याला येऊन जाते मग जरासा सहारा, नाही तर पूर्णचं पूर्ण गण्यावरच येऊन जाते घराचा खर्च गिर्च. तू गेली म्हणजे जराशे कामी किमी येते पैसे. जाय तू, मी राहतो ना, आपा आहे ना माझ्यासोबत, तू टेन्शन नको घेऊ. अव शालूबाई, तू पोरगी लय समजदार आहे म्हटलं, लय समजदार आहे. तू काय घेतो टेन्शन, आहे ना तिचे आप्पा घरी. आणि चल ना, तू आली म्हणजे मया रोज होऊन जाईल, संग मग चाललं जाऊ. असं काय? बरं मग येईन मग सकाळी. किती वाजता जायला लागते सांगून दे मग मला. किती वाजता काय हो माय, रोजच्याच टाईमावर, पण जरा असं नाही काय लवकर निघ जा, म्हणजे शेताती करायला लागते की नाही, मग तिथे वेळ चालला जाते. तर जरा असं लवकर निघ जा आणि काय म्हणते तर आपण शेताती किताती करू आणि मग वेळ चालू सुरुवात करू. थोडंसं लवकर लवकर कर जा मग उद्या. हां बरं बरं, येतो मग उद्या. बरं शालूबाई, पक्की आहे ना मग तू? मग जातो आम्ही. हां, उद्या येतो तुला बोलवाले. आता होका तर घेऊन घेतला, पण मन नाही आहे मला झाले कामावर तुला एकटीला सोडून. अहो आई, काय नाही टेन्शन घेतो तू? हां, मी स्वतःचं ध्यानही ठेवतो म्हटलं आणि आप्पाचंही ठेवतो. तिथं एवढं मोठं घर सांभाळलं मी आणि इथं काय दोघं तिघाचं ध्यान नाही ठेवून काय? हां, तू माया काही नको हे करू, टेन्शन नको घेऊ तू माया. तसं नाही आहे राधिका, आता तुझ्यासोबत जे काही झालं तर तेच विचार डोक्यात येते आणि मन नाही करत तुले सोडायचं एकटीले.
अव सुनबाई, काही टेन्शन नको घेऊ तू, मी आहे ना घरी. मी जाईन नाही, कुठंच नाही जाईन, मी राधिकासोबतच गोष्टी करत बसत. आता आम्हालाही नातीले नापाले गोष्टी करायला कुठं भेटते, बसू मग आम्ही गप्पा मारत घरी. तू काही टेन्शन नको घेऊ. आता आईले म्हणतो का आता मी ते खिचडी आणि फिचडी खाणार नाही. आईले म्हणतो मस्त भाजी आणि पोया कर म्हणा. आता काही खात नाही. साऱ्या ऑफिसमध्ये सगळे लोक चिडून राहिले होते मुले, काय म्हणे सगळी म्हणे खिचडी आणतो म्हणे, खिचडी आणाले आणि नुसतं खिचडी दिसून राहिली म्हणे ह्या हप्त्यात तर म्हणे 4 वेळा म्हणे तुझ्या डब्यात. आता आईले म्हणतो का मस्त पोळी आणि भाजी कर म्हणतो. पण हे घरचे लोक गेले कुठं? पूर्ण घरचं घर सुनसान वाटून राहिलं, कोणीच नाही दिसून राहिलं. आई आई माय बाई, कोणीच आवाज नाही देऊन राहिलं. आहे कधी आहे घरात का चालले गेले सगळेचे सगळे कुठं?
अरे आला का दादा तू?
अव रश्मी, घरातले लोक कुठं आहे? हा आई बाबा कुठे गेले? कोणीच नाही दिसून राहिलं घरात. हा एवढं सुनसान कोण वाटून राहिलं घर?
अरे पिंट्या दादा, काय सांगू तुले, आईने काय पडूनच गेली आणि तिचा पायच मुचकला.
काय बोलतो? कशी काय पडली ते?
अरे तिनं भांडे धुतले आणि तिकडून आली तर फसकिनी पडूनच गेली आणि भांडीचं टोपली पाडून दिलं आणि तेही पडून गेली आणि चांगलंच लागलं तिले.
चांगलंच लागलं? काय लागलं?
अरे बाबानं नेलं होतं तिले दवाखान्यात, तर तो डॉक्टर म्हणे का म्हणे पायाची म्हणे हड्डीच सरकली म्हणे तिच्या म्हणे, आता काही तिले चालता उठता काही येत नाही. आणि बाबानं प्लास्टरही करून आणलं तिच्या पायाचं.
प्लास्टर करून आणलं?
एवढं लागलं आईले? आणि तू काय करून राहिली होती? भांडे आईनं घासले तर त्या तू काय करून राहिली होती?
अरे माझ्यासोबत भांडतं काय, जाय ना आई अंदर आहे ना खोलीत, जाय पाहून ये तिले.
मग बोलतो त्यासोबत, पहिले आईले पाहून येतो.
मी काय करून राहिली होती म्हणते. हा एवढं हे वाटून राहिलं मायचं तर आणवणी काय बायकोले जाऊन आणले आम्हाला करून करायला लावून राहिला तर सारे कामं बायकोले पाठवून दिलं मारमूर करून आणि आम्हाला आता हे करून राहिला बोलून राहिला.
मंदा, कसं वाटून राहिलं आता? दवाखान्यातून आणलं तर पायाचं दुखणं कमी वाटून राहिलं काय?
नाही हो पिंट्याचे बाबा, पाय तर लयच दुखून राहिला, लयच दुखून राहिला. आता त्यानं ते लावलं ना, त्याले प्लास्टर केलं ना तर थोडं बरं वाटून राहिलं म्हणा, पण दुखूनच राहिला पाय.
बाबा काय झालं आईले? कसं काय झालं हे?
अरे पिंट्या आला काय तू?
हो आई आलो, पण कसं काय झालं हे? हां कशी पडली तू?
अरे पिंट्या काही नाही रे, भांडे गिडे घासले आणि एवढं मोठं काम होतं, कपडे होते भांडे होते, तर म्हटलं भांडे घासून घेतो म्हटलं पहिले आणि मग धुतो म्हटलं कपडे. तर भांड्याचं टोपलं आणून राहिली होती, तर झाडाच्या इकडे पाहिलं, झाडाला पाणी नाही दिलं होतं रश्मीनं, तर तिकडे पाण्या पाण्यात नाही काय इकडे गड्ड्यातच पाय चालला गेला आणि पायच मुडपून गेला मया आणि चांगलाच मुचकला. आता दवाखान्यात गेलो होतो तर डॉक्टर म्हणे हड्डी सरकली म्हणे, आता दिलं त्यानं प्लास्टर गिस्टर लावून दिलं. अरे देवा लय तकलीफ होऊन राहिली. अरे अरे कसं करू मी आता?
अहो मंदा कायले बडबड करतं, थोडा वेळ आराम करणं. हां डॉक्टरनं काय म्हटलं, थोडा वेळ आराम करा म्हणे, थोडं बरं वाटेल म्हणे. बाबा जास्त आहे का तर? लय लागलं आहे काय? चांगल्या दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं. अरे जास्त नाही आहे, पण ते आता कसं म्हातारपण आहे आणि जरासं सरकलं सुरकलं तर जास्तच तकलीफ होते, अशी गोष्ट आहे ते. आता ते तिला लागलं आणि त्याच्यात तिचं वजन, त्या वजनाच्या यानं जास्तच तिला मार बसून गेला तो आणि चांगलंच मग हड्डी सरकून गेली. पण येऊन जाईल म्हणे डॉक्टर म्हणे 15-20 दिवसात म्हणे, प्लास्टर लागला आहे ना आता ते, आता ते हड्डी जागेवर आणण्यासाठी लावून दिलं ते ना, तर म्हणे येऊन जाईल म्हणे.
अरे पिंट्या, राधिकाचा फोन घेऊन आला होता काय रे?
राधिकाचा फोन? तिनं तर एक फोन नाही केला गेली तेव्हापासून.
अरे नाही केला तर नाही केला, त्या करा लागत होता ना. हां आता पाय बरं मया असं झालं आणि कोण करण रे घरचं? आता फोन लावतील एखादा आणि येऊन जाय म्हणा घरी म्हणा, राग गीग विसरून जाय म्हणा. आता त्या रश्मी कुल होणार आहे का एवढं सगळं? आणि फोन लावतील ये म्हणा.
मी नाही लावत तिला फोन घेईन. काले लावा लागते फोन? ते मग म्हणन पडली म्हणन गरज म्हणन माई म्हणन. हां आणि तुला माहीत नाही का तिनं काय म्हटलं का जेव्हापर्यंत रश्मी जाणार नाही तेव्हापर्यंत येणार नाही म्हणून. आणि मग कायले बोलू मी तिले? राहू दे, कितीक दिवस ठेवते तर तिची माय तिले राहू दे तिथंच.
अरे पिंट्या रागाला विसरून जाय, झालं गेलं पार पाड, काय करतं आता? घरात कोण आहे करणेवालं? कोणीच नाही आहे ना. आणि त्या रश्मी कोण एवढं काही झेपते काय? तिच्याकडून तर तिचंच होत नाही. पाय ना फोन लावणं, जाऊ दे राग गीग विसरून जाय आणि फोन लाव तिले बोलून घे.
अरे पिंट्या, तू आई बरोबरच सांगून राहिली तुले. पहिल्यांदा तिनं कामाची गोष्ट केली, बोलून घे ना तिले. लाव फोन लाव आणि मन येऊन जाय म्हणा, आईचं असं असं झालं म्हणा, पडली म्हणा आई म्हणा. पाय येतेच ते मग. मग काय राहते ते तिथं? तिचा भाऊ की सोडून दे आणून. लाव तिले फोन लाव.
पण बाबा आता काय म्हणत ते? म्हणन पडली म्हणून येईली म्हणन गरज म्हणन लावला म्हणून फोन.
अरे काही नाही म्हणत ते, एवढ्या गोष्टी नसते करत ते, तशी स्वभावानं चांगली आहे मी सून. लाव फोन लाव तिले, काहीच नाही होत, लाव बरं फोन.
बरं मी आता चालू कामाहून, हातपाय गितपाय धुतो, चहा गिया पितो, त्याच्यानंतर लावतो फोन थोड्या वेळानं.
बरं बरं, पण नक्की लावजो हा, आठवणीनं लावजो तिले फोन.
बरं बरं. आता हे बाबा नाही म्हणते का राधिकाले फोन लाव म्हणते. हां, आणि तिला एवढं मारलं म्या, आणि कोणत्या तोंडाने तिले फोन लावू, फोन लावाले. आणि ते किती तिनं तर एक फोन नाही लावला, म्यानी लावला तर. हां, तेही हट्टपणा घेऊन बसली ना, हट्टपणा घेऊन बसाले. पण आता तर तिची लयच आवश्यकता आहे घरात, आता तिला फोन तर लावाच लागत, नाही तर मग आईचं कोण करन, कोण करायले. आता मी तर ऑफिसवर चालला जाईन, बाबा राहते, पण बाबा काय बाकीचे कामं करणार आहे काय? आणि ते रश्मी कोण तर रश्मीचं होत नाही. मग आता काय करू, अस्तावून पस्तावून लावाच लागन राधिकाले फोन. पाहतो मग, पहिले चहा घ्या पेतो आणि मग लावतो फोन. रश्मी, अ रश्मी.
17 वेळा मलेच आवाज देते, मला आवाज द्याले. मी इकडचं करू का तिकडचं करू? काय होय रे दादा? काय लय हाक मारली त्या? हा तुला येता येत नाही का तिकडे? इथंच हाका मारते सगळे, 50 वेळा बोलावते इकडच्या तिकडे.
अहो रश्मी, तुला हाक कायच्यासाठी मारली म्या? म्हटलं मला एखादा कप चहा करून देणं. हां, आता दिवसभरापासून ऑफिसला होतो मी, डोकं दुखून राहिलं मग, एखादा कप मस्त चहा कर आणि आणून दे मला.
हे पाय दादा, चहा गिया काही करत नाही मी, मी करून राहिली स्वयंपाक. आणि आता म्हणा तर चहा करायला लावतं काय मले? स्वयंपाक झाल्यावर पाहिन मग तिकडे. सध्या काही मला त्रास काही देऊ नको, स्वयंपाक करू दे पहिले.
कशी बोलतो तू रश्मी? हां, एक कप चहा आणून दे म्हटलं तर काय बोलून राहिली तू? आणून दे ना चहा.
हे पाय दादा, मयाकून एका वेळेस 10 कामं काही होत नाही. स्वयंपाक करून राहिली तेच लय मन, आता मयाकून काही होत नाही. आणि तुला चहा प्यायचा असेल तर बाहेर जाऊन पिऊन घे. सध्या मी करून राहिली स्वयंपाक, आणि एवढा चहा लागत असेल तर आणलं तुझ्या बायकोले. हा स्वतःनं मारलं गिरलं तिले आणि पाठवून दिलं, आणि इथं आमचे येले करून राहिलं, बायकोले पाठवून दिलं माहेरी आणि आम्हाला सांगते चहा दे हे दे आणि ते दे, बायकोले नाही आणत जाऊन.
आता म्हटलं हिच्यासाठी मी माझ्या बायकोसोबत भांडलो. हां, आणि हे मै बहीण एक कप चहाच्या कामाची नाही आहे, कोणत्याच कामाची नाही आहे. हां, मै राधिका तर एका याच्यावरच दे म्हटलं, बस तोंडातून निघालं का हातात चहा येऊन जाय. हां, आणि हिच्यासाठी मी माझ्या बायकोला मारलं. जाऊ दे, झालं केलं पार पडलं. आता असं करतो, माझ्या बायकोला फोन लावतो राधिकाले आणि घेऊन जाय म्हणून त्या भावागिवासोबत. आणि घराचं कसं होईल मग? हां, 4 दिवसापासून आई खिचडी खिचडी खिचडीच देऊन राहिली. हां, ते खिचडी खाऊ खाऊ बोर होऊन गेलो आता म्हटलं मी, बोर व्हाले. हां, आणि आता तर आई पडून गेली, आता तर काय माहिती खिचडी भेटते का नाही भेटत तर. आता हिच्यावर तर काही विश्वास आहे नाही का हे काही करण म्हणून. रश्मी, लावतो राधिकाले फोन, काय म्हणते तर.